इथे एका भांड्यात 2 छोटे चमचे तेल घेतलंय. तेल गरम झाल्यानंतर त्यात अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं, थोडासा हिंग टाकून घेतला. आता याच्यात शेवग्याच्या शेंगा टाकून घ्यायच्या आहेत. तर ह्या शेवग्याच्या शेंगा मी स्वच्छ धुवून चिरून घेतल्या आहेत आणि त्याचं साल काढून घेतलंय. आता ह्या शेवग्याच्या शेंगा या तेलामध्ये आपल्याला छान परतून घ्यायच्या आहेत. हे पहा, शेवग्याच्या शेंगा छान परतून झालेल्या आहेत. आता याच्यात 1 ते 1.5 ग्लास किंवा ह्या शेंगा बुडतील इतपत पाणी टाकायचं आणि ह्या शेंगा आपल्याला आता छान शिजवून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, 5 ते 7 मिनिटांनंतर आपल्या ज्या शेवग्याच्या शेंगा आहेत त्या अगदी छान शिजलेल्या आहेत. आता आपण या भाजीसाठीचं वाटण बनवून घेऊ. वाटण बनवण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये 2 छोटे चमचे तेल घेतलंय. त्यात 2 मोठे कांदे उभे चिरून आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. आता हे कांदे आपल्याला अगदी छान भाजून घ्यायचे आहेत. हे कांदे आपल्याला थोडेसे काळपट होतील इथपर्यंत भाजायचे. हे पहा, तुम्ही बघू शकताय कांदे इथे अगदी चांगले भाजून झालेले आहेत. आता याच्यात लसूण टाकून घ्यायचंय आणि आलं टाकून घ्यायचंय. तर इथे मी अर्धा इंच आल्याचा तुकडा टाकून घेतलेला आहे आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या टाकून घेतल्या आहेत. आता फक्त मिनिटभर आपल्याला हे परतून घ्यायचंय. आता खूप जास्त भाजायची गरज नाहीये, आपले कांदे ऑलरेडी खूप छान भाजून झालेले आहेत. तर मिनिटभर हे भाजून घेतल्यानंतर हे सगळं मी बाजूला काढून घेते. आता ह्याच कढईमध्ये अर्धी वाटी खोबऱ्याचे काप घेतले. हे खोबऱ्याचे काप आपल्याला मंद गॅसवरती फक्त 1 ते 1.5 मिनिटं भाजून घ्यायचे, खूप जास्त भाजायचे नाहीयेत. हे पहा, तुम्ही बघू शकताय खोबऱ्याचे काप आता छान भाजून झालेत. गॅस बंद करू आणि याच्यात 1 चमचा तीळ टाकून घेऊ. आता हे तीळ सुद्धा आपल्याला ह्या खोबऱ्यासोबत अगदी थोडेसे परतून घ्यायचे. साधारण 10-20 सेकंद फक्त हे मी परतून घेतले आणि लगेचच हे बाजूला काढून घेतले. आता हे सगळे जिन्नस थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे. अगदी व्यवस्थित थंड होऊ द्यायचे आणि त्यानंतरच हे मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे. त्यानंतर याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे आणि अगदी थोडंसं म्हणजे पाव कप एवढं पाणी टाकून घेतलंय. हे मिक्सरमधनं आपल्याला चांगलं बारीक असं वाटून घ्यायचंय.
तर हे पहा, भाजीसाठीचं आपलं वाटण इथे तयार झालंय. आता एका कढईमध्ये मी 2 मोठे चमचे तेल घेतलंय. तेल चांगलं गरम झालं की त्यात आपल्याला जिरं टाकून घ्यायचंय. अर्धा चमचा इथे मी जिरं टाकून घेतलंय आणि ह्यानंतर जे वाटण मगाशी बनवून घेतलेलं होतं ते वाटण आता ह्या तेलात टाकून घेतलंय. आता हे जे वाटण आहे हे आपल्याला तेलामध्ये मध्यम गॅसवरती छान परतून घ्यायचंय. वाटणाचा रंग बदलेल आणि त्याला तेल सुटायला लागेल इथपर्यंत आपल्याला हे वाटण परतून घ्यायचंय. तर तुम्ही बघू शकतायत आपलं जे वाटण आहे ते अगदी छान परतून झालंय. वाटणाचा रंग छान डार्क झालेला आहे, तेल सुटायला लागलंय. आता याच्यात अर्धा चमचा हळद, 1.5 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा गोडा मसाला मी टाकून घेतलाय. तिखट आणि मसाल्याची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. 1 चमचा धने पावडर टाकून घेतली आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. आता हे साधारण 1 ते 2 मिनिटं मंद गॅसवरती परतायचं, म्हणजे हा मसाला आणि हे जे आपण सगळे कोरडे मसाले टाकले, तिखट हळद, ते छान परतून होईल. तर हे पहा, हे सगळे मसाले आता छान परतून झालेले आहेत. आता याच्यात आपण ज्या शेवग्याच्या शेंगा शिजवून घेतल्या होत्या त्या मी टाकून घेतल्या आहेत. आता हे पुन्हा छान एकजीव करायचं. मसाल्यामध्ये या शेवग्याच्या शेंगा छान एकजीव झाल्या की नंतर आपल्याला याच्यात पाणी टाकून घ्यायचंय. तर ही भाजी बनवताना आता शक्यतोवर गरम पाणीच वापरायचं. तर इथे मी आवश्यकतेप्रमाणे गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. आपल्याला किती ग्रेव्ही हवी आहे त्या अंदाजाने गरम पाणी आपण इथे टाकू शकतो. मी इथे 1.5 ग्लास गरम पाणी वापरलेलं आहे. आता पाणी टाकून घेतल्यानंतर याच्यात चवीपुरता मीठ टाकून घ्यायचंय. तर इथे मी साधारण 1 टीस्पून एवढं मीठ टाकून घेतलंय आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलंय. आता ही जी भाजी आहे ही आपल्याला मध्यम गॅसवरती चांगली उकळून घ्यायची आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत आपल्या भाजीला आता छान उकळी फुटलेली आहे. तवंग सुद्धा खूप छान आलाय आणि रंग तर अप्रतिम आलेला आहे. तर मग अशा प्रकारे ही भाजी मी मंद गॅसवरती 7 ते 8 मिनिटं उकळून घेतली आणि आपली शेवग्याच्या शेंगाची भाजी इथे तयार झाली. आता आपण भाकरी बनवून घेऊ. भाकरी बनवण्यासाठी इथे मी एका ताटामध्ये ज्वारी बाजरीचं पीठ घेतलंय. ज्वारी आणि बाजरी एकत्र दळून आणलेली आहे आणि एक भाकरी होईल एवढं मी पीठ घेतलेलं आहे. साधारण एक मध्यम आकाराची वाटी भरेल एवढं हे पीठ आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ चांगलं मळून घ्यायचंय. आम्ही भाकरी किंवा चपातीमध्ये मीठ टाकत नाही, त्यामुळे मी इथे मीठ घातलेलं नाहीये, पण तुम्हाला आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही इथे थोडंसं मीठ वापरू शकता.
आता हे जे भाकरीचं पीठ असतं हे आपल्याला अगदी चांगलं मळून घ्यायचं असतं. आपल्या तळहाताचा जो हा खालचा भाग असतो थोडासा फुगीर, त्याच्याने चांगलं हे पीठ मळायचं. हे पहा, पीठ मळून झालेलं आहे. आता याचा मी गोळा तयार करून घेतला आहे. तर आता गोळा झाला की त्यानंतर ताटात खाली कोरडं पीठ टाकायचं ज्वारी बाजरीचं आणि वरती आपण जो गोळा मळून घेतलेला होता तो ठेवायचा आणि ह्याची आपल्याला भाकरी थापून घ्यायची आहे. तर हलक्या हाताने ही भाकरी छान थापून घ्यायची. भाकरी थापत असताना एका हाताने भाकरी थापत जायची आणि दुसऱ्या हाताने त्या भाकरीला आकार देत जायचा, म्हणजे आपली भाकरी खूप छान गोल गरगरीत आणि छान अशी तयार होते. तर हे पहा, आपली भाकरी इथे आता थापून झालेली आहे. आता ही आपण भाजून घेऊ. भाकरी भाजण्यासाठी आधी तवा पूर्णपणे गरम करून घ्यायचा. तवा छान गरम झाल्यानंतर त्यावरती ही भाकरी टाकायची. भाकरीची थापताना जी खालची बाजू असते ती तव्यावरती वर यायला पाहिजे अशा पद्धतीने ही टाकायची आणि वरच्या बाजूला मग थोडंसं पाणी लावून घ्यायचं. आता हे पाणी पूर्णपणे वाळण्याच्या आधीच आपल्याला ही भाकरी उलटून घ्यायची असते. भाकरी उलटून झाली की मागच्या बाजूने ती पूर्ण भाजून घ्यायची. हे पहा, मागच्या बाजूने ही भाकरी मी पूर्ण भाजून घेतलेली आहे. आता ही भाकरी पुन्हा एकदा उलटायची आणि आता ही पुढच्या बाजूने सुद्धा अगदी व्यवस्थित भाजून घेऊ. हे पहा, तुम्ही बघू शकतायत भाकरी अगदी छान आता टम्म अशी फुगते. हाय फ्लेमवरती भाकरी भाजायची, मध्यम किंवा लो फ्लेमवरती अजिबात भाजायची नाही. हाय फ्लेमवरतीच आपल्याला भाकरी भाजून घ्यायची असते. आणि तुम्ही बघू शकतायत अशा प्रकारे आपली ही जी भाकरी आहे ज्वारी आणि बाजरीची ही इथे तयार झालेली आहे. तुम्ही हवं तर डायरेक्ट गॅसवरती सुद्धा ही भाकरी भाजून घेऊ शकता. आता इथे पापड मिरची बनवण्यासाठी 4-5 उडदाचे पापड घेतलेले आहेत. ते उडदाचे पापड मी आधी भाजून घेतलेत. हे उडदाचे पापड आपल्याला अशा पद्धतीने चुरून घ्यायचे. तर हे पहा, पापड इथे छान चुरून झालेले आहेत. आता याच्यात मी शेंगदाण्याची चटणी टाकून घेते. परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही चटणीचे प्रकार पाहिलेच असतील, नसतील पाहिले तर तो व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. शेंगदाण्याची चटणी टाकून घेतल्यानंतर अगदी चिमूटभर मीठ टाकायचं, 2-3 चमचे तेल टाकून घ्यायचं आणि हे सगळं छान एकजीव करायचं. आमच्याकडे खानदेशात कच्चं तेल खातात, त्यामुळे या पापड मिरचीमध्ये मी कच्चं तेलच वापरलेलं आहे. आता हे सगळं छान एकजीव करून घेतल्यानंतर आपली ही जी पापड मिरची आहे ही इथे तयार झाली आहे. तर मग अशा प्रकारे आपल्या ह्या थाळीमध्ये शेवग्याच्या शेंगांची भाजी, कांदा, लिंबू, कारळाची चटणी, त्यासोबतच सॅलडमध्ये आहेत गाजर, काकडी, मस्त गरमागरम भाकरी आणि त्यासोबत पापड मिरची, अशी ही आपली गावरान पद्धतीची खास खानदेशी थाळी इथे तयार झाली आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि सोबत घंटीचं बटन पण दाबा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.